नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ दाखवत असतो. तर Sharayu's Kitchenमध्ये मुलांना आवडणारे आणि सुट्टीमध्ये खायला लागणारे मस्त हेल्दी चटपटीत पदार्थ दाखवतोय. तर आज त्यामध्ये एक लाडू दाखवतोय, नाचणीचे लाडू. नाचणीचे लाडू का दाखवतोय? कारण नाचणी ही थंड, त्याचबरोबर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहे, त्यामुळं हेल्दी होणार आहेत आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये डिंक घा वापरणार आहोत. तर चला आता आपण लाडू बनवायला घेऊया. आपण पॅनमध्ये तूप गरम करायचं आहे. तूप थोडं थोडं टाकत आपल्याला नाचणी भाजायची. नाचणीचं जे पीठ आहे ते सत्व आहे ते भाजायचं आहे. तर त्यासाठी आपण थोडं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता जशी लागल तशी आपण नाचणीचं पीठ घालून हे छान भाजून घेणार आहे. खमंग भाजलं पाहिजे, कारण हे नाचणीचं पीठ आपल्याला खूप छान टेस्ट देऊन जाणार आहे. जसं जसं आपण खमंग भाजू तसं हे नाचणीचं पीठ छान टेस्ट देतं. तर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि नाचणीचं पीठ थोडं थोडं तूप घालून भाजून घ्यायचं आहे. आता आपले हे मस्तपैकी नाचणीचं पीठ छान खमंग भाजून झालेलं आहे. पीठ भाजाल तुम्ही तसं ते हलकं होतं. आपण समजायचं कसं की हे पीठ आपलं भाजलं गेलं आहे, तर असं छान त्याला हलकापणा आलेला असतो, म्हणजे भाजताना जड येत नाही. हलकं पीठ झालं की ते भाजलं गेलं. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आता आपलं हे पीठ भाजलं असताना ह्यामध्ये मी गूळ पावडर ॲड करणार आहे, कारण गूळ पावडर आत्ताच ॲड केली की छान एकसारखी मिक्स होऊन जाते. आता आपल्याला कुणाला थोडेसे गोडसर आवडतात, कुणाला थोडे फिके आवडतात, त्यानुसार तुम्ही गूळ पावडर ॲड करू शकता. मी माझ्या अंदाजाने ही गूळ पावडर ॲड केलेली आहे. ह्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे सगळं मिक्स झालेलं मिश्रण एका बाजूला ठेवून टाकूया. आपण एका पॅनमध्ये तूप टाकायचं आहे, कारण आता आपल्याला हे डिंक तळून घ्यायचं आहे आणि सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तूप गरम झालेलं आहे, यामध्ये आपण आता डिंक टाकून तळून घ्यायचा आहे. डिंक चांगला फुलवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची. असा डिंक साधारण एक वाटीभर डिंक आपल्याला तळायचा आहे. आपला डिंक तळून झालेला आहे. आता त्यामध्ये बदामाचे काप बारीक केलेले, त्याचबरोबर पिस्त्याचे काप आणि स आपल्याला आवडतील ते सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही घातलेत चालते. मी ह्यामध्ये अक्रोडाचे काप घातलेले आहेत. आता हे सगळे काप मी छान परतून जे मगाशी भाजून मिश्रण ठेवलेलं आहे त्यामध्ये घालणार आहे.
आता हे आपले सगळ्या ड्रायफ्रूट्सचे काप आहेत ते चांगले भाजले गेलेले. आता खूप जणांना असेच आवडतात, खूप जणांना बारीक करून आवडतात. मी थोडेसे बारीक करून घालते. मिक्सरला गार झाल्यावर थोडे फिरवायचे आणि मग त्यामध्ये घालायचे. त्याचबरोबर आपण खजूरसुद्धा छान परतून घेणार आहोत. खजूरसुद्धा ह्या तुपामध्ये परतून घेतला की छान त्याला गोडसर टेस्ट ह्या लाडवाला येणार आहे. त्यामुळे मग गूळ वगैरे जास्त घालायची गरज लागत नाही. साखर शक्यतो वापरायची टाळा, कारण साखर हेल्दी नाही आहे. आपला हा गूळ आणि त्याचबरोबर गोडीला सगळे ड्रायफ्रूट्स आणि खजूर हे छान घा मिक्सरला वाटून त्यामध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर डिंकसुद्धा आपण फिरवून त्यामध्ये घालणार आहे किंवा हाताने चुरून घालणार आहोत. तर चला आपण हे गार करून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. तळलेले आपण सगळे ड्रायफ्रूट्स आणि आपली खजूर, काळी खजूर सगळं मी मिक्सरला मोठं मोठं पुन्हा एकदा फिरवून घेतलेलं आहे. आणि आता त्या आपण भाजलेल्या नाचणीच्या पिठामध्ये आणि गुळाच्या मिश्रणामध्ये हे सगळं मिक्स करतो. त्याचबरोबर आता आपण जो डिंक तळून घेतला होता तो पण थोडा थोडा हाताने क्रश केला आहे आणि छान असा त्या सगळ्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. आता जेव्हा वळतो लाडू आपण त्यावेळी तो डिंक आपोआप पुन्हा बारीक केला जातो आणि थोडा थोडा मधून आला तोंडात तरी चवीला अतिशय छान लागतो. आता हे सगळं मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि ह्याचे लाडू बनवायचे. हे सगळं मिक्सचर छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू बनवायला घेऊया.